गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीच्या बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना अटक, 68 लाखांचा मुद्देमाल जप्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीची बेकायदेशीर दारूची तस्करी करणाऱ्या दोघा जणांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातल्या 68 लाख इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत मिळाली माहिती अशी: मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर मिरज शहराच्या हद्दीत गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीची दारूची बेकायदेशीर वाहतूक करणारा 6 चाकी आयशर ट्रक क्रमांक MH 10 DT 9294 जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली. त्यानंतर आयशर ट्रक ताब्यात घेण्यात आला. या ट्रकची झाडाझडती घेतली असता ट्रकमध्ये महाराष्ट्र राज्याचा महसूल बुडवून आलेले दारूचे 651 बॉक्स मिळून आले. विदेशी दारू आणि बिअरची किंमत 33,41,280 इतकी असून जप्त केलेल्या आयशर ट्रकची किंमत सुमारे 35 लाख रुपये आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं विदेशी दारूचा साठा आणि ट्रक असा एकूण 68,41,280 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आणि दोघांना अटक केली आहे. अटक केलेल्या दोन आरोपींमध्ये जमीर अकबर मकानदार वय 31, व्यवसाय ट्रक चालक, राहणार पाडळी सातारा आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार वय 27, राहणार बालाजीनगर सातारा यांचा समावेश आहे. दोघांविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरज निरीक्षक दीपक सुपे, निरीक्षक प्रभात सावंत, अजय लोंढे, लक्ष्मण पवार, जयसिंग खुटावळे, निरीक्षक इरफान शेख, स्वप्नील आटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, श्रीमती कविता सुपने, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी कारवाईत भाग घेतला. पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगलीचे निरीक्षक दीपक सुपे करतायत. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे.
महाराष्ट्रामध्ये प्रोड्यूस बी महाराष्ट्रामध्ये सगळं झाले तिकडे.
नाही नाही, फॉर सेलिंग एमपीच आहे, ते लेबलच एमपीचं लावलं होतं, बनलंय गोव्यात.
बोर्ड लावला नाही इथं अजून? होय काय?
आज दिनांक 22 जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मद्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे, त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल 650 51 बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित, मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण 651 बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. एकूण 68 लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरजचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत.
नाही, ते कुठनं कुठं?
आता त्या गोष्टी उघड होतील आता पुढं डिटेल.